विक्रमने मानिनीसाठी एक सरप्राईज प्लॅन केलेला असतो. गजरा तर आणलेलाच असतो. विक्रम म्हणतो, गजरा लावण्या अगोदर तुला आणखीन एक काहीतरी दाखवायचं आहे. तर डिनर टेबलवर एक बॉक्स ठेवलेला असतो आणि तो बॉक्स विक्रम मानिनीला उचकायला लावतो. त्यात एक चिठ्ठी असते. तर जीवा म्हणतो, आज तर चिठ्ठ्यांचाच पाऊसच आहे वाटतं. आणि मग इकडे काव्या म्हणते, मानिनी काकू, तुम्ही ही चिठ्ठी मोठ्याने, चिठ्ठीत काय आहे ते तुम्हाला मोठ्याने वाचून दाखवावं लागेल. तर मानिनी म्हणते, ठीक आहे. मानिनी वाचते तर त्यात विक्रमने मानिनीसाठी एक कविता लिहिलेली असते, तुला आयुष्यातून वजा केलं तर आयुष्यात उरतंच काय. आणि जीवाची फेवरेट कविता असते. आणि मग हीच कविता जीवाने पण काव्याला ऐकवलेली असते. तर त्यांना मागच्या दिवसांची आठवण होते. तर अशी खूप छान अशी कविता विक्रमने मानिनीसाठी लिहिलेली असते. आणि मग मानिनी मोठ्याने वाचते तर जीवा आणि काव्याला हर्ट झाल्यासारखं होतं. मग विक्रम म्हणतो की आज ॲनिव्हर्सरी तर आहेच, पण आज आणखी देखील काहीतरी आहे, सांगा बघू काय आहे. तर कुणालाच काही आठवत नाही. तर मग विक्रम म्हणतो की अरे असं कसं तुम्हाला आठवत नाही, आज फ्रेंडशिप डे आहे. तर चला मी आज जर तुम्ही एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधला आहे की नाही, तर सगळे एकमेकाकडे बघतात. पण विक्रम म्हणतो, त्याचीसुद्धा व्यवस्था मी केलेली आहे, तर मी तुमच्या चौघांसाठी फ्रेंडशिप बँड आणलेला आहे. तर नंदिनीला जीवाला फ्रेंडशिप बँड देतात आणि काव्याला पार्थलासुद्धा देतात. तर चौघांना एकमेकांच्या हातात बांधायला लावतात, पण ते एकमेकाकडे बघतच उभे असतात. तर मानिनी म्हणते, अहो मैत्री, आपण आपल्या मर्जीने त्यांना लग्नबंधनात तर अडकवलं आहे, पण फ्रेंडशिप डे, फ्रेंडशिप ही त्यांच्या मनाने होऊ द्या. ते आपल्या आपल्या खोलीत जातील, मग एकमेकांना बांधतील फ्रेंडशिप बँड. तर विक्रम म्हणतो, ठीक आहे, जा मुलांना आपापल्या रूममध्ये जा आणि एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधा. तर नंदिनी जीवा त्यांच्या रूममध्ये जातात आणि मग इकडे जीवा म्हणतो, चल घे बांधून. पण नंदिनी म्हणते, नाही, आपण मित्रमैत्रिणी नाही आहोत, तर मला हे खोटं नातं आवडणार नाही. तर जीवा म्हणतो, आपण रूममेट्स तर आहोत ना, रूममेट्स काय मित्र होऊ शकत नाही का? पण नंदिनीला ते मान्य नसतं. नंदिनी म्हणते, नाही, तुमचा तुम्ही फ्रेंडशिप डे, फ्रेंडशिप तुमच्या हातात धागा बांधा, मी माझ्या हातात धागा बांधते. तर ते दोघं एकमेकांच्या हातात स्वतःच धागा बांधायला लागतात. जीवा बांधतो पण नंदिनीला बांधता येत नाही. तर जीवा स्वतःच्या हाताने नंदिनीच्या हातात धागा बांधतो. तर मग जीवा म्हणतो, तू ऐकलं नाही पण शेवटी माझ्याकडूनच बँड बांधून घेतला ना. तर त्यांच्या अशीच त्यांच्या याच छोट्या ह्याच्यातून त्यांच्या मैत्रीत सुरुवात होणार असते. तितक्यात पिहू येते. पिहू ड्रेस घेऊन आलेली असते नंदिनीला दाखवायला. तर पिहू म्हणते, वहिनी सांग मी हा कोणता ड्रेस घालू उद्या पार्टीसाठी, तर सांग ना तुझ्या चॉईसने. नंदिनी म्हणते, तुला आवडेल तो घाल. पण पिहू ऐकत नाही. मग नंदिनी एक ड्रेस पिहूला चॉईस करते. तर नंदिनी पिहूला म्हणते, उद्या तुला कुणीतरी भेटायला येणार आहे आणि ते त्यांच्याबरोबर तू मनमोकळेपणाने बोलू शकशील. तर ठीक आहे. तिथून पिहू जाते. काव्या पार्थला म्हणत असते की फ्रेंडशिप बँड बांधा, तर पार्थ तयार नसतो. पार्थ म्हणतो मला या खोट्या नात्याची सुरुवात अशी करायची नाही आहे. पण काव्या म्हणते बांधायला काय हरकत आहे, आपण जर बाहेर गेलो तर आपल्याला विक्रम काका विचारतील की तुम्ही बांधला आहे का नाही फ्रेंडशिप बँड. तर पार्थ तिला फ्रेंडशिप बँड बांधू देत नाही. तर पार्थ म्हणतो हा धागा तुम्ही तुमच्या मैत्रिणीच्या हातात बांधा, मला बांधायचा नाही. तर इथे काव्याला राग येतो. काव्या म्हणते देशमुख तुम्ही ऐकत नाही आहात तर राहू द्या, मी बांधणार नाही. तुम्ही आता किती हट्ट केला, माझ्या मागे फिरलात तरी मी हा धागा बांधून घेणार नाही आणि बेडवर फेकून देते. तर ते एकमेकांच्या हातात तो धागा बांधत नाही. तितक्यात काव्या खाली येते किचनमध्ये. तर इथे विक्रम मस्त कॉफी बनवत असतात. तर काव्या विचारते आणि इकडे रम्यासुद्धा फ्रेंडशिप धागा रम्याने आणलेला असतो पार्थसाठी. तर म्हणते आता पुन्हा मी पार्थच्या हातात हा धागा बांधणार आणि आमच्या मैत्रीला सुरुवात करणार, मी पार्थला मिठी मारणार असं रम्या तिच्या आईला वसुंधराला सांगत असते. वसुंधराच्या डोक्यात तर वेगळंच असतं. वसुंधरा म्हणत असते अगं रम्या आज देखील पिहू मला बघून घाबरली आणि तिथून निघून गेली. आता मला तर वेगळंच काहीतरी वाटतं, पिहूच्या मनात काहीतरी आहे आणि ते कुणाला कळता कामा नये, तिच्याच मनात राहिलं पाहिजे. नक्कीच पिहूने काहीतरी बोलणं आपलं ऐकलेलं आहे. तर इकडे रम्या वसुंधराला सांगत असते मी जीवाच्या नंदिनीच्या रूम बाहेरून जात होते तेव्हा जीवा नंदिनीला सांगत होता का पिहूच्या मनातून आपल्याला काढण्यासाठी आपण काउन्सलरला बोलवलं पाहिजे आणि आता ते मी ऐकलं आहे आणि नंदिनी तर आता ते त्यांना बोलवणार आहे, तेव्हा आता आपलं सत्य सगळ्यांसमोर येणार असं रम्या वसुंधराला सांगत असते. वसुंधरा म्हणते असं होणार नाही, पिहूच्या मनातलं पिहूच्याच मनात राहणार. उद्या मानिनीची आणि विक्रमची पार्टी आहे, ॲनिव्हर्सरी पार्टी, तर त्या पार्टीमध्ये आता मोठा धमाका होणार आहे असं वसुंधरा सांगते. आता त्या नंदिनीला मी असं शहाणपणा करू देणार नाही, तिचं या घरामध्ये मनमानी चालून घेणार नाही असं वसुंधरा रम्याला सांगत असते आणि दोघेही घाबरलेला असतात. तर आता आणि इकडे काव्या किचनमध्ये येते तर इकडे विक्रम कॉफी बनवत असतो. तर काव्या म्हणते, विक्रम म्हणतो तू अगं काव्या तुला घ्यायची का कॉफी? तर काव्या म्हणते नाही मला नाही घ्यायची कॉफी. आणि तुम्ही तुला पण घ्यायची का, म्हणजे तुम्ही अजून कुणाला कॉफी करत आहात? अरे मानिनी काकू खरंच खूप लकी आहेत, त्यांना नवऱ्याकडून कॉफी पिण्यासाठी मिळत आहे. अगं तसं नाही, मी पळवाट काढली आहे असं विक्रम म्हणतो. तर काव्या म्हणते का मानिनीच्या माहेरवरून फोन आला होता आणि तो फोन वर्षातून एकदाच काही पार्टी असली का तेव्हाच फोन येतो, पण मी म्हटलो की मला कॉफी बनवायची आहे आणि मानिनी फोन दिला आणि इकडे निघून आलो. तुला प्यायची असेल तर सांग, मी तुझ्यासाठी देखील करतो. तर इथे विक्रम मग काव्या म्हणते नाही बघा ना, नाहीतर तुमचा एक मुलगा तो देशमुख आहे, ऐकतच नाही, खूप आगाऊ, एक नंबरचा आगाऊ मुलगा आहे काका तुमचा. तर असं इथे काव्या विक्रमला सांगत असते आणि विक्रमला त्याचं हसू येत असतं. तितक्यात जीवात पण किचनमध्ये येतो आणि तो यांना बघून निघून चाललेला असतो. तर विक्रम म्हणतो अरे जीवा तू कुठे चालला, कशाला आला होतास? तर जीवा म्हणतो पाणी घेण्यासाठी आलो होतो, चल इकडे ये. आणि मग विक्रम काका म्हणतात की अरे काव्य आणि तू अगोदर लग्नाच्या आधी, लग्न होण्याच्या आधी मित्र मित्र होतात ना, तुमच्यामध्ये मैत्री होती, तर तुम्ही एकमेकांना फ्रेंडशिप धागा का बांधला नाही? तर तू बांधलाच ना नंदिनीकडून, तर तुम्ही जीवाने बांधलेला असतो. तर काव्या बघत असते. तेव्हा काव्या म्हणते नाही नको काका. पण विक्रम ऐकत नाही आणि म्हणतो तुमच्यात मैत्री होती ना. तर आता विक्रम काका बळजबरीने जीवा आणि काव्याला फ्रेंडशिप धागा बांधायला लावणार. आता दोघेही एकमेकांकडे बघतात. आता दोघेही एकमेकांना फ्रेंडशिप धागा बांधतील का, किंवा काव्या पार्थकडून फ्रेंडशिप धागा बांधून घेईल का, आणि आता पार्थ आणि काव्या एकमेकांना फ्रेंडशिप धागा बांधतील का? या पुढील भागामध्ये अगदी मनोरंजक मालिका आहे, बघण्यासारखी आहे. तर दोघांच्या नात्यामध्ये दुरावा कमी होऊन ते एकमेकांना फ्रेंडशिप, एकमेकांचे मित्र बनतील का, तर पुढील भाग बघण्यासारखा आहे.